नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज पारनेर येथे एकूण बत्तीस हजार सहाशे दहा कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तसेच तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला चारशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोलटागोलटी कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.